त्यांच्यावर बोलून होती, सुरक्षा कर्मचारी आहेत त्यांच्यावर बोलून चालून, त्यामुळे बघण्यात असल्यामुळे त्या नजरेनं कोण त्या महिलेकडे बघितलेलं नाही आहे. व दुसरी गोष्ट अशी झाली की जिनं त्यावेळेला बाळाची तिनं बाळाला घेऊन जाताना, चोरी करताना बाळाची, त्यावेळी तिनं लस घेऊन आणते म्हणून तिला बाहेर घेऊन जाण्यात आलं. पण बाहेर घेऊन जाताना त्या फॉर्मवरती लसचा रिमार्क डॉक्टर साहेबांनी मारलेला आहे का हे चेक करणं तितकंच गरजेचं होतं. आणि सुरक्षा सुरक्षा कर्मचाऱ्यांचं म्हटलं तर बाळाची फैल हातात असल्यामुळं सुरक्षा कर्मचाऱ्यांना काय आई बाळाची कोण आहे एवढं माहीत नसतं, कारण फैल हातात असल्यामुळं त्यांनी तिला बाहेर जाऊ दिलेलं आहे. आणि खरा मुद्दा तर असा येतो की बाळ चोरण्याचा उद्देश काय होता? कारण की आपण आता बऱ्याच घटना अशा बघतोय की लहान बाळासंदर्भात बऱ्याच चुकीच्या घटना घडतायत. तर हे पर्पज काय होता या चोरी माटी पाठीमागचा, हे निदर्शनास येणं खूप गरजेचं आहे. त्याच्या पुढे जाऊन अजून कुठलं मोठं